नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. चला आज अशा पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या पिठाच्या भाकरी करूया. इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे भाकरी करायसाठी. आता ही पाणी गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकून घेते आणि याला छान असं मिक्स करून घेते. असं मिक्स करून घ्यायचं याला. तुम्ही हवं तर थोडंसं आणखी जास्त पाणी याच्यामध्ये वापरू शकता, पण मी थोडं थोडंच टाकून याला हे करणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान अशा तांदळाच्या भाकरी करून घ्यायच्या आहेत. आता हे छान असं एक जीवेला असं चुरून घ्यायचं आहे आपल्या तांदळाच्या पिठाला आणि खूप छान अशा याच्या भाकरी होते पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या भाकरी. आता मी छान अशी हे याचा एक गोळा तयार करून घेतला आहे, छान अशी चुरून घेतलेला आहे पीठ हे. आणि आता भाकर इथे लाटून घे थापून घेते भाकर. छान अशी पतलीशी थापून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साईज याची छोटी किंवा मोठी ठेवू शकता. तर मी छान अशी भाकर पातळ अशी थापून घेतलेली आहे. त्याला पाणी लावून घ्यायचं आणि छान अशा भाकरी खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. आता आपली एक साईड भाकर भाजलेली आहे, आता हे पलटवली, दुसरीसुद्धा थापून घेते. आणि तांदळाची भाकरी कशाही सोबत छान लागते. पांढऱ्या शुभ्र अशा तांदळाच्या भाकरी, पण मी याला जरा जास्त भाजून घेणार आहे, अशा साधारण कडक करणार आहे भाजून. आता ही दुसरीसुद्धा भाकर थापून घेते आणि छान अशा भाजून घ्यायच्या आहेत.
याची पूर्ण असं काठानंसुद्धा याला छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे भाकरीला हे. म्हणजे याची कडना कड अशी छान अशी भाजल्या जाते. आता छान अशी भाकर ही भाजलेली आहे. पूर्ण साईडकडून अशी भाजून घेतलेली आहे. आता इथे पूर्ण भाकरी करून घेते मी ही. बघू शकता खूप छान अशा झालेल्या आहेत भाकरी, भाजी, शेप मेथीची डाळ भाजी आणि तांदळाच्या भाकरी. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.